नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिना म्हणजे भक्ती, आस्था आणि शिवपूजेचा पावनकाळ. या महिन्यातील प्रत्येक सोमवारचे खास महत्त्व असते. पण या श्रावणी सोमवारला केले जाणारे एक अतिशय प्रभावी व्रत म्हणजे शिवमूठ व्रत. हे व्रत करताना एक खास विधी, एक मनोहर कथा आणि त्यामागे असलेले आध्यात्मिक शास्त्र हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया शिवमूठ व्रत कसे करायचे, त्यामागील सुंदर पौराणिक कथा आणि हे व्रत आपल्याला कोणते पुण्य प्रदान करते. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या अविरत या चॅनेलवर प्रथमच आला असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ऐकल्यानंतर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सणाचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीचे अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावण सोमवार आहे. श्रावण मासारंभाच्या पहिल्या सोमवारी हा दिवस शिवामूठ म्हणून साजरा केला जातो, त्यामुळे याला खास महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रावण महिना सुरू झाला की श्रावणी सोमवार, मंगळागौर, नागपंचमी, रक्षाबंधन अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते. सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती ही तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीचे अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणाऱ्या या कथेला आपण सुरुवात करूया. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट, नेसायला जाडे भरडे लुगडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असे. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं की त्या नागकन्या आणि देवकन्या महादेवाच्या देवळात शिवामूठ वाहायला जात आहेत. नावडतीने विचारलं, हे केल्याने काय होतं? त्यावेळेस त्या नागकन्या आणि देवकन्या म्हणाल्या की हे केल्याने देवाप्रती भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीत जातं, मूलबाळ होतं, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण आहेस? नावडतीने सांगितले, मी राजाची सून.
मी देखील तुमच्यासोबत येते. आणि नावडती देवकन्या आणि नागकन्या यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. नावडतीने विचारलं, या वसाला नेमकं काय करावं? त्यावेळेस त्या नागकन्या आणि देवकन्यांनी सांगितलं, मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावीत, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू शिवामुठीकरता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी नावडतीला दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून गेली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, तिथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. त्यामुळे देवाला तिची करुणा आली. नागकन्या आणि देवकन्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळे पाहायला गेले. त्यानंतर नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजासुद्धा परत आला. पण माझं पागोटं देवळी राहिलं, ते घेऊन येतो असे म्हणाला. देवळाजवळ आला तर देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंडी होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती आणि जवळच खुंटीवर पागोटं होतं. ते घेऊन तो बाहेर आला. सुनेला विचारू लागला, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत बसवून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसे तिला शंकर प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, आपण पाहिलं शिवामूठ व्रताचं संपूर्ण स्वरूप आणि त्यामागील भक्तिमय कथा. या व्रताच्या माध्यमातून श्रद्धेने भगवान शंकरांची आराधना केली तर जीवनातील अडचणी नाहीशा होतात, इच्छित फळ मिळते आणि शिवकृपा सदैव लाभते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. आणि अजून अशाच धार्मिक आणि पौराणिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.